श्री ए जी टेलर आपल्या बौद्ध धर्म आणि आधुनिक विचारधारा या ग्रंथात म्हणतात, बऱ्याच काळापासून मानवावर बाह्य शक्तींनी अधिकार गाजवलेला आहे. जर त्याला खरोखरच सुसंस्कृत व्हायचे असेल तर त्याने स्वतःच्या तत्वाद्वारे आत्मनियमन करण्यास शिकले पाहिजे. बौद्ध धर्म ही जगातील प्राचीनतम नैतिक विचार पद्धती आहे की जिच्यामध्ये मानवास स्वतः अनुशासक बनून स्वतःचे आत्मनियम करण्याची शिकवण देते. पहा, तथागताने सांगितलेलंच आहे. आणि इथं जे जे तत्वज्ञान आहे, जे शास्त्रज्ञ आहे, जे वैज्ञानिक आहे, त्यांचं सुद्धा इथं मत आलेलं आहे की धम्मामध्ये तथागताचा जो धम्म आहे तो सुसंस्कृत आहे, म्हणजे योग्यतम आहे. इथं कुठेही देवताला कुठे थारा दिलेला नाही, अंधश्रद्धेला इथं थारा दिलेला नाही. जे तथागताचा विनय आहे, आचरण आहे, इथं स्पष्टपणे इथं सांगितले आणि बौद्ध धर्मामध्ये ही सर्व विचार पद्धती इथं रुजू करण्यात आलेली आहे असं त्यांचं इथं मत आहे. आणि त्यानुसार धम्माची इथं शिकवण आपल्याला सुद्धा देण्यात आलेली आहे. यासाठी प्रगतशील जगाला ही सर्वोच्च शिकवण देण्यासाठी बौद्ध धर्माची आवश्यकता आहे, जेणेकरून पुढे नैतिकतेची उच्च शिकवण तो स्वतःमध्ये आपल्याला बिंबवू शकेल, म्हणजे आपल्याला लागू शकेल. म्हणून सांगितलेलं आहे की या शास्त्रज्ञांच्या मते आहे की जगाला फक्त एकमेव तारण आहे, जगाला एकमेव मार्ग आहे, तो म्हणजे बुद्ध धर्म. बौद्ध धर्माचं जर सर्व पालन केलं, त्याची जर शिकवण आपण अंगीकारली तर जेणेकरून बौद्ध धर्माचं सर्व आचरण होईल आणि जगामध्ये सर्व बौद्ध धर्मात विलय विनाश म्हणजे विलयता येईल, त्याची निर्मिती होईल आणि सर्व अखंड विश्वावर बौद्ध धर्माचं गुणगान राहील आणि सर्व त्याच्यामधून आपल्याला ते शिकवण मिळेल. युनिटेरियन ख्रिश्चन पाद्री डेव्हिड लिन्सी बोल्टन म्हणतात, मला बौद्ध धर्माच्या नैतिक मानवशास्त्रात त्यांचा असामान्य सहभाग दिसून येतो. बौद्धांच्या प्रमाणे आम्ही युनिटेरियन संप्रदायात मानणारे योग्यही ग्रंथातील वा इतर बाह्य अधिकाऱ्यांना प्रमाण मानित नसतो. आम्ही माणसाच्या मनातच त्यांचा मार्गदर्शक वर्जित असल्याचे समजतो. म्हणजे योग्यता, कोणामध्ये योग्य गुण आहे आणि तो जर खरं त्या ग्रंथाचं, त्या संघातील लोकांचं किंवा त्याचा विचारपूर्वक आपलं प्रमाण जर सिद्ध करत असेल तर थोडं तिथं इथं मार्गदर्शक मानला जाईल आणि त्याला सुद्धा आम्ही तिथं असं समजतो. युनिटेरियन मताचे अनुयायी येशू ख्रिस्त आणि गौतम बुद्ध हे जीवनाचे उच्च भाष्यकार आहे असे मानतात. पहा, युनिटेरियन हा वैज्ञानिक आहे, याचं मत काय आहे, येशू ख्रिस्त आणि गौतम बुद्ध हे काय आहे जीवनाचे उच्च भाष्का भाष्यकार आहेत, म्हणजे योग्य कार्यकाळ सांगणार आहेत असे ते इथं मानत आहे. प्रायव्हेट प्राध्यापक डॅव्हिड ब्रोडाक म्हणतात, जगातल्या सर्व धर्मसंपर्कात भगवान बुद्ध यांना असा थोर गौरव प्राप्त होतो की त्यांनी माणसातील मुक्ती स्वतः साध्य करण्याच्या मानवी सामर्थ्याचा स्वाभाविक मोठेपणा ओळखलो जो इतर कोणावरही न विसंबता स्वतःच मुक्तीपथावर अग्रेसर होऊ शकतो. पहा, इथं सांगितलेलं आहे तथागतांचा हा द्राविड प्राध्यापक द्राविड गोडाट म्हणतात की तथागतांचा धम्म काय सांगतो आणि त्या धम्मामध्ये तथागतांचा काय गौरव प्राप्त झालेला आहे. तर त्यांनी सांगितलेला मानव जातीला मुक्त करण्यासाठी स्वतःच आपण तिथं साध्य केलं पाहिजे, स्वतःचा मार्ग इथं निवडला गेला पाहिजे. कोणावर आपण स्वावलंबन राहता कामा नये, स्वतःची सिद्धता आपण स्वतःच केली पाहिजे, असं इथं हे प्राध्यापक डायव्हिड गोड म्हणतात. मानवतेची योग्यता उंचावणाऱ्या कर्तृत्ववान जरा खऱ्या थोर माणसाचे मोठेपण.